कथेचं नाव आहे चार सुना 22 चोर. लता, हिरा, माणिक अन अबोली या बाबासाहेब देशमुख यांच्या चार सुना. प्रकाश, सतीश, मोहन आणि माधव हे बाबासाहेबांचे चार मुलगे. त्यांच्याबरोबर त्यांचे थोरले तीन मुलगे हे शेतात राबत होते, तर धाकटा माधव हा घरात येणाऱ्या पै आणि पैचा रोख हिशेब ठेवत होता. त्या राबत्या हातांनी आणलेली अमाप लक्ष्मी बाबासाहेबांच्या चारही सुनांच्या पायात घरात नांदत होती. चौघीही सालस, मनमिळाऊ अन प्रेमळ होत्या. घरात येणाऱ्या लक्ष्मीचा कुठेही अवमान होत नव्हता. पैशाचा गर्व व मस्ती कोणालाच नव्हती. श्रमदेवीच्या साथीने प्रत्येकजण आपापल्या परीने धनलक्ष्मीत भर घालत होते. प्रत्येक लक्ष्मीपूजनाला बाबासाहेब देशमुख यांच्या घरात खरोखरच एक देखणं लक्ष्मीपूजन होत असे. रूपात सुवर्णाची भर असणाऱ्या त्या चारही सुना अगदी उठून दिसत होत्या. गावातला प्रत्येक जण देशमुखांचं अगदी तोंडभर कौतुक करी. बाबासाहेब म्हणजे गावाला एक मोठा आधार होता. गावानं त्यांना गावकीच्या पाटीलकीचा बहुमान दिला होता. गावची पाटीलकी म्हणून नव्हे तर वडीलकी ह्या नात्यानं ते सारी देखभाल करीत. गावात भांडणतंटा हा कधीच व्हायचा नाही. आणि समजा चुकून झालाच तर बाबासाहेबांच्या मध्यस्थीला यश यायचं. त्यांचा निर्णय, त्यांचा शब्द कुणी डावललाय असं कधी व्हायचंच नाही. ह्या देवमाणसानं गावच्या लक्ष्मी मंदिराचे पुजारी नेनेबुवा यांच्या धाकट्या मुलीला आपल्या धाकट्या मुलासाठी मागणी घातली. नेनेबुवांना माधव चांगला माहीत होता. खरं तर केवढा धाडसी पोर. हा हा म्हणता तो सैन्यात गेला काय अन मातृभूमीच्या सेवेत एका पायाचं बलिदान देऊन आला काय. माधवाच्या हिमती हातांकडे पाहून नेनेबुवांनी कन्येचं कन्यादान केलं. अबोली ही नावाप्रमाणेच मुकी असताना सुद्धा बाबासाहेबांनी तिला आपल्या घरची गृहलक्ष्मी होण्याचा मान दिला आणि धाकटी सून म्हणून तिचं स्वागत केलं. अबोली मुकी होती, पण कामात मात्र खूप तरबेज होती. इतर तीनही जावांनी तिचा कधीही दुस्वास केला नाही किंवा तिचा पण अनादरही केला नाही. चौघीजणी अगदी एकमेकींशी गुण्या गोविंदाने राहत होत्या. बाबासाहेबांना कशाची म्हणजे कशाचीच काळजी नव्हती. त्यांचं घर अन गाव सारं कसं आनंदात, सुखात, मजेत असतानाच एक दिवस गावच्या एका माणसाने गावात बातमी आणली की सखाराम शिंदेच्या शेतात चोरी झाली. जोंधळ्यांची भरली ताटं कुणीतरी रातोरात कापून नेली. त्या बातमीनं बाबासाहेब काळजीत पडले.
पाठोपाठ शिवाची दावणीला बांधलेली दोन जनावरं चोरीला गेली. शिवाचा एक बैल ओढ्याच्या काठावर मेलेला आढळला. बिचारा शिवा छाती बडवीत आणि हंबरडा फोडत देशमुखांच्या वाड्यावर आला. त्याची ती अवस्था पाहून देशमुखांच्या डोळ्यांनाही पाणी आलं. त्यांनी, शिवा, झालं ते वाईट झालं, पण मी बंदोबस्त करतो 4 दिवसात, असं म्हणत त्याची समजूत काढली आणि नव्या बैलाच्या खरेदीसाठी काही रक्कमही देऊ केली. मोठ्या चोऱ्यांच्या पाठोपाठच गावात भुरट्या चोऱ्याही चालू झाल्या. राधा काकीच्या रहाटाचा दोर गेला, हकीमभाईंच्या कोंबड्या गेल्या, किसनभाईंच्या दुकानातून 250 रुपये चोरीला गेले. आणि हे सर्व कमी होतं म्हणून की काय, पुजाऱ्याचे हातपाय बांधून लक्ष्मी मातेचे दागिनेही चोरांनी पळवले. आता मात्र बाबासाहेबांना ते सहन होईना. गावाचा बचाव करण्यासाठी त्यांनी तालुक्याच्या गावी जाऊन पोलीस पार्टी आणायचा निर्णय घेतला. शेत आणि मळा यांच्या राखणीचं काम बाबासाहेबांनी प्रकाश आणि सतीशवर सोपवलं. मधला मोहन त्याला आपल्याबरोबर घेतलं. ठरल्याप्रमाणे दुपारचे जेवण करून पुन्हा तिन्ही सांजेच्या आत मुक्कामी पोहोचावं म्हणून बाबासाहेब घराबाहेर पडले. आणि नकळत त्यावेळी त्यांच्या मनात शंकेची एक पाल चुकचुकली. गावाच्या संरक्षणासाठी आपण निघालो खरे, पण आपल्या स्वतःच्या घरात मात्र फक्त 4 सुना आणि माधव. बाबासाहेबांनी मनातला विचार झटकून टाकला आणि चारही सुनांचा प्रेमळ निरोप घेऊन ते बाहेर पडले. तिन्ही सांजा झाल्या आणि लता तुळशीपाशी दिवा लावायला गेली. तिने दिवावात केली. तुळशीला हळद कुंकू वाहून स्वतःच्या कपाळी कुंकू लावून घेतलं. ती हात जोडून डोळे मिटून प्रार्थना करत असतानाच माई भिक्षा एक आवाज तिच्या कानी आला. तिनं पटकन मागे वळून पाहिलं तर दिंडी दरवाजापाशी एक साधू उभा होता. तिने माणिकला हाक मारली आणि ती साधू महाराजांना सामोरे गेली. साधू महाराज एव्हाना दरवाजा ओलांडून आत आले होते. त्यांची भिरभिरती नजर वाड्यावरून फिरत होती. महाराज, ही घ्या भिक्षा, तिनं माणिकच्या हातातलं तांदळाचे भांडे पुढे करीत म्हटलं. हा बेटा हा, असं म्हणत त्या साधूनं झोळी पुढे केली, पण त्याची नजर मात्र. भिक्षा वाढण्याच्या निमित्तानं लता पुढं आली. त्या साधूला नीट पाहून घेतलं. त्याच्या चेहऱ्यावर सात्विक भाव नव्हते, दृष्टी स्थिर नव्हती आणि विशेष म्हणजे हिरानं हाक मारली आणि त्या दोघी साधूला नमस्कार करून मागं वळल्या. मात्र घरात जाताना वाड्याचा दिंडी दरवाजा लावायला आणि अडसर घालायला त्या विसरल्या नाहीत. रात्री जेवण झालं. नेमकी त्याच वेळी लतानं आपल्या मनातील शंका बोलून दाखवली. माणिकनं त्या शंकेला दुजोरा दिला आणि जर खरोखरच तशी वेळ आली तर मात्र काय करायचं याचा त्यांनी बेत आखला. तशा योग्य त्या सूचनाही परस्परांना दिल्या.
अबोलीला त्यांनी जे काही सांगायचं करायचं ते पाटीवर लिहून सांगितलं. तिनंही पदर खोचला. अबोलीनं खरं तर ते सारं त्यांच्या हावभावावरूनच ओळखलं होतं. तिने माधवला मुद्दाम दिंडी दरवाजाच्या समोरच्या माडीवर खिडकीजवळ झोपायला सांगितलं. जशी शंका आली तसंच घडलं तर? खरं म्हणजे प्रसंग बाका होता, पण हातपाय गाळून चालणार नव्हतं. काय वाटेल ते करू. बरंच डोकं लढवून त्याने साऱ्या गोष्टींची जमवाजमव केली. कल्पकतेनं साऱ्या वस्तू तयार ठेवल्या. आखणी पुरी झाली. सोफ्यावरच्या जुन्या घड्याळात 12चे टोल पडले. मध्यरात्र झाली. चारीही सुना अंथरुणावर आडव्या झाल्या. तरीही त्या जाग्याच होत्या. एक टिटवी कर्कश ओरडत गेली. एका क्षणात सारं वातावरण भयानं भरून गेलं. नकळत एक भीतीचा काटा चौघींच्या अंगावर उभा राहिला. त्यांनी एकमेकींकडे पाहिलं. अबोली पाणी पिण्याच्या निमित्ताने उठली. पाणी पिऊन इतक्या वेगानं मागं वळली की तिचा पाय लताला लागला. तीही उठली. अबोलीनं फक्त खिडकीच्या अर्धवट उघड्या दाराकडे बोट केलं. माणिक, लता, हिरा सावध होत्याच. त्यांनीही बारीक नजर टाकली. पुढच्याच क्षणी त्यांनी एकमेकींना खुणा केल्या आणि त्या कामगिरीला लागल्या. थोड्या वेळातच दिंडी दरवाजाचा अडसर वाजला. माधवने इतरांना आपापल्या कामगिरीवर पाठवलं आणि पाठोपाठ दरवाजाची कडी उचकटल्याचा आवाज आला. कडी तुटून खाली पडली आणि त्या आडदांड आकृत्या एकापाठोपाठ एक आत शिरल्या. म्होरक्या पुढं आणि पाठोपाठ ते सगळे. त्यानं हाताचा इशारा करताच दोघं उजव्या हाताच्या जिन्यानं तर दोघे उजव्या बाजूच्या खोलीकडे सरकले. खुणेची टाळी पडताच दोघांनी उजव्या खोलीत आणि दोघांनी जिन्यानं वर जाण्याचा त्यांचा बेत होता. म्होरक्या पुढं सरकला. त्याने एक वार सगळीकडं नजर टाकली आणि त्यानं खुणेची टाळी वाजवली. दोघेजण उजव्या खोलीत घुसले खरे, पण खोलीत कोंडून ठेवलेल्या कुत्र्यांनी त्यांच्यावर हल्ला केला. अचानक झालेल्या प्रतिकारानं ते मागं फिरले तर समोरच्या खिडकीतून सुटलेल्या माधवरावांच्या बंदुकीच्या गोळ्यांनी आपलं काम अचूक केलं. म्होरक्याच्या तोंडात गोळी घुसली. तो कळवळला. डाव्या जिन्याने वर येणाऱ्या दोघा चौघांच्या अंगावर उकळत्या पाण्याचा मारा करण्याचा सपाटा हिरा आणि अबोलीनं चालवला. तशीच एक उकळत्या पाण्याची बादली माणिकनं म्होरक्याच्या अंगावर ओतली. मेलो मेलो भाजलो, तो ओरडला. तसे आणखी दोन चार जण आत शिरले तर त्यांना मार खावा लागला मुसळ आणि पहारीचा. खोलीत गेले त्यांना कुत्र्यांनी चावलं. हिरानं त्यांचे हातपाय बांधून ठेवले, ते आतच अडकले. जिन्यावरून वर जाण्याचा ज्यांनी प्रयत्न केला त्यांच्या अंगावर उकळतं पाणी टाकल्याने तेही भाजले. म्होरक्या पण जखमी झाला. जिन्याच्या पायरीवरची भांडीकुंडीही पडली आणि दार बंद झालं. सगळीकडचे सगळीकडचे दरवाजे चारी सुनांनी आधीच बंद केले होते. माणिकनं जिन्याचं तर लतानं खोलीचं दार बाहेरून लावून घेतलं. जे खोलीत घुसले होते ते आत अडकले. असा काही प्रतिकार होईल ह्याची त्यांना सुतमासही कल्पना नव्हती. त्यामुळे त्यांचा साराच डाव फसला. या सर्व प्रकारात हिराच्या अंगावर मात्र काही जखमा झाल्या. सारेजण वाड्यातच अडकून पडले. लता आणि माणिक यांनी वाड्याबाहेर पडून गावकऱ्यांना हाक मारायला पाऊल बाहेर टाकलं तोच एक भला मोठा प्रकाशझोत वाड्यावर पडला आणि पाठोपाठ गाडी थांबल्याचा आवाज आला. पोलीस पार्टीसह बाबासाहेब देशमुख हजर झाले होते. पोलिसांनी वाड्यात घुसून आधी त्या म्होरक्यासह त्याच्या साथीदारांना ताब्यात घेतलं. म्होरक्याचा समाचार इन्स्पेक्टर सामंतांनी घेतला. बाबासाहेबांनी एकवार वाडावर नजर टाकली तो काय, सांडलेलं पाणी, भांडी, काठ्या, मुसळ, पहात. एकूण काय तर आज बाबासाहेबांच्या चारही लक्ष्मीसारख्या सुना दुर्गा झाल्या होत्या. त्यांनी घरातली लक्ष्मी सांभाळली होती. बाबासाहेब, कमाल आहे हं तुमच्या या चार सुनांची. आमची पोलीस पार्टी यायच्या आधीच त्यांनी आरोपी पकडले की. अहो, एकूण 22 जणांची टोळी आहे ही. एक जण साधू बनून टेहळणी करतो आणि मग हा पहा त्यांचा फोटो. लता आणि माणिक यांनी त्यांना लगेच ओळखलं. तोच तो साधू होता तिन्ही सांजेला आलेला. तेवढ्यात प्रकाश आणि सतीश एका साधूला धरून घेऊन आले. बाबा, हा आपल्या शेतात घुसला होता. हालचाल संशयास्पद वाटली म्हणून पकडला आणि इथं आणला. तर इथं इन्स्पेक्टर सामंताने त्या नकली साधूलाही ताब्यात घेतलं. एका पाठोपाठ सर्वांची नावं आणि ठावठिकाणा मिळाला. आलेल्या पोलीस पार्टीचं कामच झालं. इन्स्पेक्टर सामंतांनी बाबासाहेब यांचे आभार मानले अन इन्स्पेक्टर सामंतांनी सरकारला हवी असणारी ही टोळी सापडून दिल्याबद्दल जाहीर केलेल्या 50,000 रुपयांच्या बक्षिसाची रक्कम त्या चार सुनांना देण्याची घोषणा केली. बाबासाहेबांनी मोठ्या कौतुकाने आपल्या सुनांकडे पाहिलं. त्या चटकन पुढे होत त्यांच्या पाया पडत म्हणाल्या, बाबा, हे धाडस केवळ तुमच्या आशीर्वादानं.